सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, माहेरच्यांनी केला सासरच्यांच्या घरासमोर अंत्यविधी. nashik जिल्ह्यातील chandwad तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे सासरच्यांच्या अत्याचाराला कंटाळून एका तरुण विवाहितेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. या घटनेमुळे आपल्याला आठवण येते वैष्णवी हगवणे प्रकरणाची. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून संतप्त माहेरच्यांनी थेट सासरच्यांच्या घरासमोर अंत्यविधी केल्याने गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार मृत विवाहितेचं नाव मोहिनी चंद्रकांत आहिरे, वय वर्ष 22 असं असून तिचं लग्न 2 वर्षांपूर्वी पिंपळगाव धाबली येथे चंद्रकांत आहिरे यांच्याशी झालं होतं. लग्नानंतर काही काळ सर्व काही सुरळीत चाललं, परंतु काही दिवसांनी सासरच्यांच्याकडून मोहिनीला त्रास देण्यास सुरुवात झाली. तुझ्या माहेरच्यांनी लग्नात काही दिलं नाही, गाडी घेऊन ये, मोबाईल आण, घरून पैसे घेऊन ये अशा मागण्या सतत केल्या जात होत्या. या मागण्यांना ती विरोध करताच तिला मारहाण आणि शिवीगाळ केली जायची. या सातत्याने सुरू असलेल्या जाचामुळे मोहिनी मानसिकदृष्ट्या खचली होती. तिने अनेकदा माहेरच्या लोकांकडे आपल्या त्रासाबद्दल सांगितलं होतं, मात्र सासरीचे अत्याचार थांबले नाहीत. शेवटी या असह्य छळाला कंटाळून मोहिनीने आपल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तिच्या आत्महत्येची माहिती मिळताच माहेरचे लोक संतापाने पेटले. त्यांनी मोठ्या संख्येने पिंपळगाव धाबली येथे धाव घेतली. संतप्त नातेवाईकांनी सासरच्यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी अभूतपूर्व पाऊल उचललं. त्यांनी थेट सासरच्यांच्या घरासमोरच मोहिनीचा अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला. गावकऱ्यांच्या उपस्थितीत सासरच्यांच्या घरासमोरच चिता रचण्यात आली आणि मोहिनीला तिथेच अंतिम निरोप देण्यात आला. या घटनेमुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी chandwad पोलीस ठाण्यात मोहिनीचा पती चंद्रकांत आहिरे, सासू सासरे, ननंद आणि इतर कुटुंबियांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असून आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार मोहिनीला सासरी सतत हुंड्यांच्या आणि वस्तूंच्या मागण्या करून त्रास देण्यात येत होता. या अत्याचारामुळे ती गंभीर मानसिक तणावात गेली होती. मोहिनीच्या मृत्यूनंतर तिच्या माहेरच्यांनी सासरच्यांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे. सध्या पिंपळगाव धाबली परिसरात पोलिसांचा ताफा तैनात आहे आणि परिस्थिती नियंत्रणात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मात्र या घटनेनं गावात भीती आणि संताप दोन्ही निर्माण केले. या घटनेनं पुन्हा एकदा महिलांवरील सासरी होणाऱ्या जाचाचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून दिली आहे ती वैष्णवी हगवणे प्रकरणाची. समाजात अजूनही हुंडा आणि मानसिक छळाच्या घटना थांबत नाहीयेत. कायदे कडक असले तरी अंमलबजावणीतील त्रुटी आणि समाजातील मानसिकता बदललेली नसल्याचं दुर्दैवी घटना सतत घडताना दिसत आहेत. महिलांवरील हिंसा आणि सासरीचा छळ हा अजूनही ग्रामीण भागात मोठा सामाजिक प्रश्न आहे. स्थानिक महिला संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. एका महिला कार्यकर्त्याने सांगितलं, महिलांवरील सासरीचा छळ थांबवण्यासाठी कायदे आहेत, पण समाजानेच या गोष्टींकडे गंभीरतेनं पाहिलं पाहिजे. अशा प्रत्येक प्रकरणात उदाहरण घालून देणारी कारवाई झाली तरच बदल घडेल. मोहिनीच्या मृत्यूने तिचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. तिचे आई वडील आणि भावंड अजूनही धक्क्यातच आहेत. एकीकडे सासरीच्या घरासमोर तिच्या चितेचा धूर उठत असताना दुसरीकडे समाजातील अनेकांच्या मनात एकच प्रश्न आहे, सासरच्या जाचाला किती बायका अजून बळी जाणार? संपूर्ण पिंपळगाव धाबली गावात या घटनेची चर्चा सुरू आहे. गावातील लोकांनी या घटनेचा निषेध करत महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पोलीस तपास अद्याप सुरू असून आरोपींना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी होतीये. एका तरुण विवाहितेचा असा दुर्दैवी शेवट समाजासमोर मोठा प्रश्न उभा करतोय. अजून किती मोहिनींना आणि वैष्णवींना सासरच्या अत्याचारांना बळी पडावा लागेल? मोहिनीच्या चितेचा धूर आकाशात नाहीसा झाला असेल, पण त्या धुरातून उठणारा प्रश्न मात्र प्रत्येक विवाहित स्त्रीच्या सुरक्षिततेसाठी आजही जिवंतच आहे. समाजाला प्रश्न पडलाय, समाजात अजून किती वैष्णवींचा आणि मोहिनींचा अत्याचार होणार आहे, छळ आणि मृत्यू होणार आहे आणि कधी थांबणार आहे महिलांचं शोषण आणि कधी मिळणार आहे त्यांना न्याय? बहुतेक हे सगळे प्रश्न अजून तरी अनुत्तरितच राहतील.